मिनी मंत्रालयाच्या महायुद्धात पलूस तालुक्यात भाजप फ्रंटफूटवर असल्याने बालेकिल्ल्यात काँग्रेसला कसरत करावी लागणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती या मिनी मंत्रालयाच्या महायुद्धाचे बिगुल वाजू लागले आहेत. उमेदवारी अंतिम टप्प्यात होऊन अधिकृत उमेदवारांचा 13 पासून प्रचाराचा एकच धुरळा उडणार आहे. पलूस हा डॉक्टर पतंगरावजी कदम आणि काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो, जो लोकसभेच्या मोदी लाटेनंतरही अभेद्य राहिला. नुकत्याच झालेल्या पलूस नगरपालिका निवडणुकीतही काँग्रेसने बाजी मारली. विरोधक विखुरलेले असल्याने त्यांची पिछेहाट झाली. त्यानंतर या निवडणुकीसाठी काँग्रेस प्रचंड उत्साहात असल्याचे दिसून येत होते. मात्र या पराभवाने सावध झालेले राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप एकत्र आल्याने काँग्रेस विरोधी ताकद दुणावली आहे. तसेच तालुक्यातील भिलवडी, आमनापूर, रामानंदनगर, दुधोंडी अशा काही मोठ्या गावांवर भाजपची सत्ता आहे. तसेच अनेक लहान गावातही काँग्रेस विरोधी गट सत्तेत आहेत. शिवाय इच्छुकांच्या मांदियाळीने काँग्रेसच्या तिकीट वाटपाचा घोळ कायम राहिल्याने नाराजांची संख्या प्रचंड आहे. यामध्ये प्रामुख्याने अंकलखोप आणि रामानंदनगर गटाचा उमेदवार निवडताना पक्षश्रेष्ठींच्या नाकी नऊ आले. दोन्ही ठिकाणच्या उमेदवारांना ऐनवेळी बदलण्यात आल्याने हा सावळा गोंधळ अधिकच वाढल्याचे दिसून येत आहे. SBN मराठीसाठी Sandip Nazare, पलूस.